अनुसूचित जातीच्या आरक्षण उपवर्गीकरणासाठी हैदराबाद इथं सात फेब्रुवारी रोजी पद्मश्री मंदा कृष्ण मादिगा यांच्या नेतृत्वाखाली हलगी मोर्चा काढण्यात येणार आहे.
अनुसूचित जातीच्या आरक्षण उपवर्गीकरणासाठी हैदराबाद इथं शुक्रवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी पद्मश्री मंदा कृष्ण मादिगा यांच्या नेतृत्वाखाली हलगी मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनात सोलापुरातून सकल मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत, अशी माहिती एम आर पी एसचे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष सत्यम मादिगा यांनी पत्रकार परिषदेत दिली. हैदराबाद इथं आंध्र, कर्नाटक, तामिळनाडू, महाराष्ट्र, तेलंगणातील सुमारे एक लाख हलगीवादक एकत्र येऊन अनुसूचित जातीच्या अ, ब, क, ड वर्गीकरणासाठी आंदोलन करणार आहेत. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमध्ये उपवर्गीकरण करण्याची परवानगी राज्यांना सर्वोच्च न्यायालयानं एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या ऐतिहासिक निकालानं दिली आहे. असं असताना काही राज्ये चालढकल करत आहेत. याकडं लक्ष वेधण्यासाठी या हलगी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्य हे आरक्षण देण्याची पद्धत आणि प्रमाण ठरवू शकतं. राज्य हे आरक्षणाचं उपवर्गीकरण करू शकतं. या सर्व मुद्द्यांसह जात या घटकाचा विचार करून हे वर्गीकरण जातीय लोकसंख्येच्या आधारावर मागासलेपणा मोजून अर्थात इम्पॅरिकल डाटानुसार न्यायिक आयोग नेमून ज्या त्या राज्य शासनानं करावं, या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे. या मोर्चात सोलापूरसह महाराष्ट्रातील मांग, मातंग, मोची, मादिगा समाजातील समाजबांधवांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन सत्यम मादिगा यांनी केलं आहे. या पत्रकार परिषदेला माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माजी सभागृह नेते देवेंद्र भंडारे, सुरेश पाटोळे, नागनाथ कासलोलकर, सुधाकर पाटोळे, रोहित खिलारे, प्रवीण वारे आदी उपस्थित होते.
होना है, आना है, इसीलिए आमंत्रित करने के लिए हम लोग महाराष्ट्र टूर में यहाँ पर सोलापुर में आया चुका है. सब लोग अपना कैटेगरेशन एस सी रिजर्वेशन का जो वर्गीकरण करने का है, वो महाराष्ट्र के जो गवर्नमेंट ने एक कमीशन डाल चुके हैं, वो कमीशन का रिपोर्ट साठ साठ दिन में देने का अभी पाँच महीना हो रहा है. ये इसका जो टाइम पास करने का जो नाटक है राजकीयों का, अरे पॉलिटिकल वालों का, इसीलिए उनको दबाव डालने के लिए, हमारा मांग हासिल करने के लिए एक लाख लोगों के साथ दपली वालों का एक रैली निकाले वहाँ पर हैदराबाद में और सात फरवरी को उसमें शामिल होने के लिए आमंत्रित करते हैं.
आपल्या एस सी तेरा टक्के आरक्षणामध्ये उपवर्गीकरण व्हावं ही अनेक दिवसाची मागणी संघर्षमय या ठिकाणी आदरणीय मंदाकृष्ण मादिगा यांनी लावून धरलेली होती. त्या मागणीला सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या माध्यमातून एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला यश आलं. सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की त्या त्या राज्याला या संविधानाचं वर्गीकरण करण्याचे अधिकार आहेत. आता प्रश्न आहे, मग महाराष्ट्र असो, आंध्र असो, कर्नाटक असो, तेलंगणा असो, या राज्याची इच्छाशक्ती आहे का? आणि इच्छाशक्ती त्यांची जर गा-, गाफील असेल तर तिला जागृत करण्यासाठी या ठिकाणी दहा लाख हलगी वादकांचा मोर्चा त्या ठिकाणी आंध्रच्या या ठिकाणी धडकणार आहे. आणि म्हणून त्यासाठी आवाहन करण्यासाठी सत्यमजी मादिगा आज आपल्यासमोर आले, त्यांनी आपल्याला संबोधित केलेलं आहे.
मोची मादिगा मातंग समाजाचे नेते आदरणीय मंदाकृष्ण मादिगा हे गेल्या तीस वर्षापासून अबकड वर्गीकरणासाठी प्रयत्न करत आहे आणि त्यांच्या प्रयत्नाला यश येऊन सुप्रीम कोर्टाने देखील निर्णय दिला आहे की वर्गीकरण झालं पाहिजे आणि तो अधिकार वर्गीकरणाचा राज्य शासनाला दिला आहे. आणि त्या पद्धतीनं गेल्या सहा महिन्यापासून कुठल्याही राज्यामध्ये त्या संदर्भात कुठलीही दखल घेत राज्य सरकारने दखल घेतलेली नाही. त्याच्यासाठी सन्माननीय मंदाकृष्ण मादिगा यांच्या नेतृत्वाखाली सात फेब्रुवारीला हैदराबाद येथे जवळजवळ एक लाख हलगी वादकांचा मोर्चा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी महाराष्ट्रातील सर्व मोची मादिगा मातंग समाजाचे सर्व कार्यकर्ते नेते त्या मोर्चाला उपस्थित राहणार आहेत.
सकल मातंग समाज, आदिजामोनी मोची समाज यांच्या वतीने आज सोलापूर शहर जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांना दिनांक सात फेब्रुवारी रोजी हैदराबाद येथे पद्मश्री वंचित उपेक्षितांचे मोची मातंग मादिगा समाजाचे राष्ट्रीय नेते माननीय मंदाकृष्णा मादिगा साहेब यांच्या नेतृत्वाखाली हैदराबाद येथे एक लाखाचा हलगी मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेले आहे.